मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, कसं नियोजन आहे आज?
आज पायरा सचिन शेटने केला.
सचिन शेटने केलाय. बरं, अजून कोणाला घेऊन आलाय? फक्त रायफलच आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. काका भेटले. काका, कोणाला घेऊन आलाय?
नमस्कार, मानिकला.
माणिकला. कसं काय नियोजन आहे आज माणिकचं?
हो, नियोजन आहे चांगलं.
त्या दिवशी ह्याच्या मैदानात नंबर केला ना तिरेकवाडीच्या, अभिनंदन तुमचं.
हा, तेरा धन्यवाद.
आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पाळ कोणाबरोबर पाळणार आहे?
आज बी चांगला आहे. टॉपचा आहे, टॉपचा पायरा आहे.
टॉपचा पण सांगून टाका आता, काय बघा येणार आहे भरपूर प्रेक्षक.
<laughs> केलाय नियोजन आहे चांगलं आहे.
केलंय ना? बरं, चला.
हो.
मित्रांनो, हरण्या पण आलाय, हरण्या पण आलाय बघा मैदानात पाहू शकता. आणि आपल्याला भेटलेले तिथं प्रसिद्ध जॉकी. नमस्ते दादा, काय सांगताय?
नमस्कार.
अजून कुणाला घेऊन आलाय?
लकी.
लकीला घेऊन आलाय.
हो
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रा, काय चाललंय रे?
काय निवांत बसलोय.
नाव सांग ना प्रेक्षकांना तू.
खरसुंडीत बाबे आलाय.
हां, तुझं नाव काय?
ऋतिक गुरव.
ऋतिक गुरव. आणि मित्रांनो, खरसुंडीचा गो हे आलाय, बब्या आलाय. कुणाबरोबर नियोजन आज काय?
आज शेटणी केलंय.
शेटने गेलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सम्राट पण आलाय. गाव कुठलं सम्राटचं?
सम्राट मिरडे.
मिरडे. आणि अजून दुसरे कुठले बैल आणले दादा?
मथुर आणला.
मथुरा आणलाय. तुमचं नाव काय दादा?
नवनाथ गणपती यादव.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आज कोणाला घेऊन आलाय?
आज आलोय रायफल घेऊन.
मित्रांनो, रायफल घेऊन आलाय. आणि कसं काय नियोजन आहे आज?
आज देवाबाई.
मित्रांनो, देवाभाई आणि रायफल पळणार आहे. इकडे पाहू शकता, हिंद केसरी रायफल सुद्धा मैदानात दाखल झालाय. Rifle rifle. मित्रांनो, बादल आहे. बादलचं गाव कुठलं दादा?
टेंभुर्णी.
टेंभुर्णीचा बादल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दहा दहा तुफान पण आलाय बघा. आणि कनेरखेडकरांचा माणिकराव पण आलाय. शंभू, कुठलं गाव? फलटणचा शंभू आलाय. आणि ह्याचं नाव काय मित्रा? बाजी. कुठलं गाव दादा? देवळाली, भूम तालुका का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंभू आणि सुंदर पण आलाय बघा. मित्रांनो, हिरा आणि शंभू पण आलाय. गा तुमचं नाव काय दादा?
प्रकाश दसूर.
कुठलं गाव? दसूर, तालुका माळशिरस.
माळशिरस.
बरं. मित्रांनो, सर्जा फोर बाय फोर पण आलाय आणि मथुर पण आलाय बघा पलीकडच्या साईडला. मित्रांनो, रायफल आहे हा. कुठलं गाव रायफलचं?
बारशे.
बार्शी. आणि दुसरे कुठले अजून बैल आणलाय?
ती गरुड आहे.
गरुडा. बार्शीहून आलाय, बरंच लांब आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
आलंय की नियोजन आता हे चालूच आहे की.
चालू. कुणाबरोबर पाळणार आहे? घरचाच साज आहे का दुसरे पैरे आहेत?
नाही नाही, स्वतः दुसरी.
स्वतः दुसरे पैरे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव दत्तू सोपान साळवे, पळस मंडळ.
कुठलं गाव दादा? पळस मंडळ. आज कुणाला घेऊन आलाय?
आज अ, सल्ल्याला घेऊन आलो आहे.
मित्रांनो, सल्या आणि हे मला वाटतंय भवानी. बरं, कसं नियोजन आहे सल्ल्याचं?
सल्ल्याचं नियोजन आहे, अ, संभाजीनगरचा बैल आहे त्याच्या संगती.
बरं बरं, लांबचा पायरा केला आहे.
पायरा लांबचा केला.
आणि भवानी बरोबर कोण आहे?
इथं मित्राचाच बैल आहे.
मित्राचा बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रांनो, दारपुडीकरांचा सर्जा पण आलाय. कसं आहे नियोजन रे भैया?
इथलाच आहे वाटतं निमगाव.
नेमगावचा बैल आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुरसाळ्याचा गजा पण आलाय. कसं नियोजन आहे आज दादा?
नियोजन आहे मोठं आज.
मोठं पण कोणाबरोबर पाळणार आहे?
इथलाच आहे बैल.
इथलाच बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बंटी पण आला आणि ह्याचं नाव नखऱ्या. गाव कुठलं बंटीचं? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. दादा.
कुठलं गाव?
मांडवळ.
मांडवा. आज कोणती बैल घेऊन आलाय मैदानात तुम्ही?
मैदानात बैल घेऊन आले चंदर आणि पप्पा.
कुठला आहे चंदर?
चंदर हे आहे.
चंदर हे आणि पप्पा कुठे?
हो.
पलीकडचा पप्पा. बरं बरं, पप्पा गाव नाव ठेवलं तिथे?
मज्जन.
मजे ना, लय नाद दिसतोय बैलगाडीचा.
मज्जन. हा हा, नाद आहे.
बरं बरं, आणि गाव कुठलं म्हटलं तुम्ही?
मांडवे.
मांडवे, तालुका माळशिरस, म्हणजे जवळच दिसतंय.
माळशिरस. जवळच आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
असं
मित्रांनो, पाखरे हरणे आहे. कुठलं गाव?
माळेवाडी जांभूट.
माळेवाडी जांभूड.
जांभूट.
बरं बरं, चला शुभेच्छा. दाजी आलाय वे. दाजी नाव आहे का? कुठलं गाव?
जांभूड. जांभूड.
जांभूड. आणि दाजी दाजी नाव का ठेवलंय?
दाजी
ते मालकाने ठेवलेले आहे.
बरं बरं, दाजी म्हणून नाव ठेवलं.
हा मावळ बाचे हे आहे.
बरं बरं, आणि मामा भाषेत म्हणून दाजी नाव ठेवलं वे.
मामा बाचे. दाजी ना.
कुणाबरोबर पाळणार आहे दाजी आज?
ते प- बारामतीकडचा पायरा आहे.
बारामतीचा पायरा आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank.
मित्रांनो, कारुंडेकरांचा चिक्या पण आलाय मैदानामध्ये, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, सावकार पण आला. हो, सावकारचं गाव कुठलं? निमगाव. कुणाबरोबर नियोजन आहे आज सावकारचं?
आज नियोजन
पुण्याला जावायला.
पुण्याचा बैल आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुरु पण आलाय. गुरुचं गाव कुठलं?
संगम.
संगम. कुठलं संगम?
हे आपले संगम खाल्लं नीरा नरसिंगपूर.
बरं बरं, निरा नरसिंगपूरचं. बरं, आणि आज कोणाबरोबर नियोजन आहे दादा?
हे बबाल बरं.
बवाल. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
जयवंत गोरुवे.
कुठलं गाव?
रेडे.
रेडे. बरं, आणि कुणाला घेऊन आला आज? बैल कोणता आणलाय?
थायमनला घेऊन.
थायमान आला मित्रांनो, सतरा एकाहत्तर. कसं नियोजन आहे? कुणाबरोबर पाळणार आहे काय? पायरा कोणाबरोबर आहे काय? बरं बरं, मांडव्याचा बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंभू आणि वादळ आलाय. गाव कुठं म्हणलं? कुठलं?
चोराडे.
चोराडे. बरं बरं, आणि कुणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय?
आज शंभूचं इथंच माळशिरसचा बैल आहे, पण वादळचं बी इथंच नियोजन.
बरं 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 बरं, चल शुभेच्छा तुला. हो, हिरा पण आला. हिराचं गाव कुठलं दादा?
रोपळे.
बरं, आणि कुणाबरोबर नियोजन आहे कसं काय आज?
हे जाय शांताबाई.
शांताबाई, त्याच्याबरोबर नियोजन आहे काय?
हा. हा.
बरं बरं, ब्लॅक कलरचा शांताबाई आहे ना तिथं आहे.
ठीक आहे इथं पलीकडे.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा शांताबाई आहे. मित्रांनो, त्याचं नाव काय मित्रा?
शाहीर आहे शाहीर.
शाहीर आहे. कुठलं गाव शाहीरचं?
नातपत.
नातपुत. कुणाबरोबर नियोजन आहे आज शाहीर? शाहीर बरोबर पाळणार आहे. काय नाव आहे त्याचं? भारत. कुठलं गाव? नात्यापुत्याचं भारत आहे मित्रांनो. हे मित्र, याचं नाव काय रे?
कोळस मंडळाचा लक्ष.
पळस मंडळकरांचा लक्ष आहे. बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे?
कडेपूरचे वजीर.
कडेपूरच्या वजीर. बरोबर. बरं बरं. मित्रांनो, मित्रांनो शाहीर पण आला. शाहीरचं गाव कुठलं? वाठार निंबाळकर. मित्रांनो, रुस्तम आलाय. कुठलं गाव रुस्तमचं? लोणंदचं आहे. अजून कोणते आणलेत बैल?
काय की रायफल आहे, सोने आहे.
रायफले, सोन्या. दैवत शेट आले का? येतात का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जालना एक्सप्रेस लखन आलाय, बरोबर का? आज कोणाबरोबर नियोजन आहे?
रुस्तम बरं.
रुस्तम बरोबर. चांगलं नियोजन केलंय.
हो.
चला शुभेच्छा.